नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बच्चू कडूंना सर्वात मोठा धक्का. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले तडकाफडकी राजीनामे. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान अकोला जिल्ह्यात प्रहार जनशक्ती पक्षाला मोठा धक्का बसला असून जिल्ह्यातील अकोट शहरात प्रहार पक्षात राजीनाम्याचं सत्र सुरू झालं आहे. या शहरातील बऱ्याच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे तडकाफडकी राजीनामे दिल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पक्षातील अंतर्गत डावपेच, कलह, गटबाजी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणं या कारणामुळे हे राजीनामे दिले जात असल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता पुन्हा एकदा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष सागर उर्फ त्र्यंबक आप्पा उकंडे यांनी आपल्या असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत तडकाफडकी आपल्या पदाचे राजीनामे दिले असून प्रहारला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून बच्चू कडू यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान उकंडे यांनी आपल्या राजीनाम्याचं पत्र जाहीर करून त्यात म्हटलं आहे की प्रहार जनशक्ती पक्षाचा अकोट शहर अध्यक्षपदी कार्यरत तन्मनधनाने करत आहे. बच्चू कडू यांचे कार्य, विचार जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं तसंच प्रहार जनशक्ती पक्ष हा गाव पातळीपर्यंत पोहोचण्याचं कार्य आजवर सुरू होतं. रुग्णसेवा असो किंवा दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेलं कार्य, त्यात खूप समाधान मिळालं. आजवर अनेक आंदोलनं केली, जनसामान्यांचे प्रश्न सोडवताना अनेक शासकीय गुन्हे नोंदवले, परंतु पक्षामध्ये सध्या कुरघोडीचं राजकारण सुरू झालं आहे. गटबाजी, डावपेच, कलह निर्माण होत आहे. गटबाजी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची मनमानी व प्रोटोकॉलचे उल्लंघन करणं अशा विविध गोष्टींसाठी सध्या पक्षात काम करणं कठीण झालंय. सध्याचा अकोट शहरातील प्रहार पक्ष हा बच्चू कडू यांच्या विचाराच्या विरुद्ध दिशेने चालला आहे. त्यामुळे आम्ही राजीनामा देत असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. मात्र अशा प्रकारे पदाधिकाऱ्यांनी तडकाफडकी राजीनामे दिल्यानं बच्चू कडू यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.